नमस्कार. वैशाख महिना म्हटलं की आपल्या वैदिक संस्कृतीमध्ये, भारतीय संस्कृतीमध्ये बघा कितीतरी छान छान एक एक विचार आपल्याला ऐकायला मिळणार आहेत. कारण विचाराने माणूस स्वभावाने बदलतो आणि विचाराने माणूस चांगला होतो. स-, सकारात्मक विचार जो जितके जितके आपल्याला मिळतील आणि आध्यात्मिक गोष्टीमध्ये जे जे केलेलं असतं, श्रवण कीर्तन वगैरे, ते सगळं एखाद्या बँकेमध्ये आपण पैसे साचवतो ना, तसं ते आपल्या ब-, देव भगवंताच्या चरणी आपल्याकडे हे साचलेलं असतं आणि ते आपल्याला पुढे उपयोगी येतो. बाकी भौतिक गोष्टीमध्ये तर आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्या समोर येतातच, पण कुठे आपल्याला रस निर्माण झाला पाहिजे, कुठे आपलं मन वळलं पाहिजे की आपल्याला सत्कर्म कोणती आपल्याकडनं होतील, हे सगळं सुंदर वर्णन ह्या ऋषींच्या चरित्रातनं आपल्याला माहिला, पाहायला मिळेल. तसं बघायला गेलं तर नरसिंह जयंती आता आलेली आहे आणि नरसिंह जयंतीचं घरोघर नवरात्र पण बसलेलं आहे. नरसिंह जयंतीच्या बाबतीमध्ये आपण मागे एक व्हिडिओ पण केलेला आहे की प्रल्हाद अतिशय विष्णू भक्त असतो आणि तो त्याची आई कयाधू ही नारदांच्या आश्रमात राहिलेली असते. एक दिवशी चातुर्मास पडतो आणि त्या चातुर्मासामध्ये सगळे संतांचा मेळावा भरतो. त्याच्यामध्ये प्रल्हाद हा ते सगळे विचार त्यांच्या ऐकतो आणि आत्मसात करतो. त्याला खूप नारायणाची गोडी लागते आणि अर्थातच तो मुलगा असतो हिरण्यकश्यपूचा, कारण हिरण्य हिरण्यकश्यपूला ते त्याचं त्यांनी सर्व मुलांमध्ये तरुणांमध्ये जी क्रांती केलेली असते, सगळ्यांना सांगितलेलं असतं की नारायणच आपलं जीवन चालवतो, नारायणच आपली स्थिती लय आणि उत्पत्ती हे नारायणाच्याच मुळे होत असतं. हे सगळे नारायणाचे विचार तो देत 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 त्यांनी मोठी क्रांती केलेली असते. परंतु हिरण्यकश्यपूंनी सहस्र वर्ष तप करून ब्रह्माजींकडनं अमर होण्याचं वरदान घेतलं असल्या कारणाने भगवंताला आता अत्याचार प्रल्हादावर होत असलेले पाहावेले नाहीत, म्हणून भगवंताला यावं लागलं. आणि मग त्यांनी खांबामधनं ते अर्धे नर आणि अर्धे सिंहाचा रूप घेऊन प्रकट झाले आणि त्यांनी तिथे हिरण्यकश्यपूचा वध केला आणि आपल्या भक्तासाठी ते धावून आले. तोच तो प्रल्हाद होय. आणि म्हणून अं भगवंतानी त्यांनी त्यांनी सुद्धा काही तप केलं होतं हिरण्यकश्यपूंनी, त्याला त्याचा अहंकार झाला. परंतु अशा गोष्टी ज्या वेळेला अहंकाराने होतात त्यावेळेला भगवंतांना ते करावं लागतं. आणि म्हणून प्रल्हाद ज्या ठिकाणी मोठा झाला, विचार घेतले ते म्हणजे नारद, नारद आश्रम, नारद ऋषींचा आश्रम. नारद ऋषींच्या आश्रमामध्ये इतका त्यांनी राहून अभ्यास केलेला आहे. आणि नारदांचा विषयी जर बोलायचं झालं तर आपल्याला एवढा एक व्हिडिओ तो पुरणार नाहीच, आपल्याला पुढे अजून बघावंच लागेल. पण ठीक आहे, आपण थोडासा अभ्यास करूया त्यांच्याविषयी, झलक का होईना थोडीशी. त्यांच्याविषयी म्हटलं जातं की अहो नारदा धन्य धन्यसो विरक्तानाम शिरोमणी.
सदा श्रीकृष्ण दासानाम अग्रणी योग भास्कराः. हे नारदा, तुम्ही धन्य आहात. सर्व विरक्तांचे तुम्ही कोण आहात? शिरोमणी आहात. श्रीकृष्ण भक्तांमध्ये सर्वश्रेष्ठ तुम्हीच आहात आणि तुम्ही योगांचे सूर्याप्रमाणे प्रकाशक आहात. अतिशय सुंदर नारदांविषयी बोललेलं आहे. तसंच आपल्या भगवद्गीतेमध्ये सुद्धा भगवंतांनी आपल्याला अतिशय उदाहरण सुंदर देऊन सांगितले की असं म्हटलं की सतत आपल्याला नारदांची आठवण होते. म्हणून नवव्या अध्यायात चौदावा श्लोक आहे बघा, सततम कीर्तयंतो माम यतन यतंतश्च दृढ सतंत सततम कीर्तयंतो मा यतंतश्च दृढव्रतः नभस्तंश्च मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. सततम कीर्तयंत, सतत कीर्तन करणारे हे नारद आहेत. आणि म्हणून ह्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे, तुकारामांनी, ज्ञानेश्वरांनी, संतांनी सुद्धा म्हटलेलं आहे बघा, कीर्तने महादोष जाती, कीर्तने होय उत्तम गती, कीर्तने वाचा पवित्र, कीर्तने होय सत्पात्र. किती सुंदर ना. अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या आपल्याला घेण्यासारख्या आहेत. आणि म्हणून नारदांचं जे आहे ते नारद भक्ती सूत्र अतिशय सुंदर आहे. त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलं की तुम्ही श्रवण करत जा. श्रवण केल्याने काय होतं, परमेश्वराच्या अनंत सामर्थ्यांचं, ज्ञानाचं, वैराग्याचं, तसंच महाभारत, गीता या ग्रंथातील ईश्वरी जे अवतार आहेत त्या विभूतांची विभूतींची जीवनकथा कळते. अलौकिक त्यांनी केलेल्या कार्याची आपल्याला माहिती होते. उपदेश केला अध्यात्मिक दृष्टीने, म्हणून श्रवण आणि मनन आणि कीर्तन ह्या गोष्टी नारदांनी खूप छान प्रकारे समजून सांगितलेल्या आहेत. नवविधा भक्ती त्यांनी सांगितलेली आहे. त्या सर्व गोष्टींचा अभ्यास करणं म्हणजेच नारद नारद ऋषींना नमस्कार करणं होईल आणि त्यांची जयंती साजरी करणं होईल. सगळ्यात हरिभक्ती ही संपन्न झाली पाहिजे असे मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे. नारद भक्तिसूत्र हे नारदांनी लिहिलेला एक शास्त्रग्रंथ आहे, तो एक प्रमाण मानलेला आहे. भागवत डोळ्यापुढे ठेवला तर आपल्या लक्षात येईल की नारी नारद भक्तिसूत्रातले विचार आध्यात्मिक आणि किती सरळ आणि सोपे आहेत. म्हणून जरी नारायण नारदांचं सूर्यप्रकाशासारखे प्रकाशक म्हटलेले आहेत ते काही उगीचच नाही, कारण आपल्याला माहिती की प्रत्येक ठिकाणी तुम्हाला नारद मुनी दिसतील, नारद मुनी नारद ऋषी दिसतील. त्यांना कधी मुनी म्हणतात, कधी ऋषी म्हणतात, परंतु सगळ्यांच्या मध्ये देवाधिकांमध्ये कुठेही असणारे, आपण त्यांचं चरित्र बघू नंतर, ते सतत सतत सगळ्या गोष्टीमध्ये उलगडा करणारे असतात, सांगणारे असतात, सरळ बोलणारे असतात, समजून सांगणारे असतात देवाधिकांना सुद्धा. अशी त्यांची इतकी अप्रतिम भक्ती ही कशी आपण त्यांना नमस्कार करण्याचे सुद्धा आपण हे नाहीयेत तसे, पण ते देखील त्यांना आपण आज नमस्कार करूयात, नारदांना नमस्कार करूयात, नरसिंहांना नमस्कार करूयात आणि आपली आज जे थोडंसं पुष्प आहे छोटंसं ते भगवत चरणी मी अर्पण करते आणि तुम्हाला सगळ्यांनाही नमस्कार. आपण श्रवण केलेलं, जे कीर्तन केलेले ते कधीही वाया जात नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. केलेलं कधी वाया जात नाही. हे आध्यात्मिक जितकं साचेल भगवंताजवळ तितकं त्याचा आपल्याला पुढे पुढे लाभच होणार आहे आणि आपण आनंदी आणि सुखी होणार आहोत. नमस्कार सर्वांना.